जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सांगू याची चतुराई महाराज. रावणाने सीतेचं अपहरण केलं. हा इतका चतुर आहे. सुग्रीवाशी मैत्री केली, माकडांची सेना जमा केली, सेतू बांधला, रावणाला मारलं आणि बायकोला घेऊन आला. तो इतका भोळा आहे. आता पुढे सांगेल मी. रावण बायको मागायला गेला तरी देऊन टाकली. विठाला. म्हणून विष्णू अतिशय चतुर आहे. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची गाणी किंवा देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्ततशी किंवा चतुराच्या राया दंडवत तुझे पाया. हे देवा तू चतुर आहेस, तुला मी वंदन करतो. हा अतिशय चतुर आहे. पण हा किती चतुर आहेत, पूर्ण भाव ठेवल्याशिवाय विष्णू प्रसन्न होत नाही. कारण अंतरीची घेतो गोडी आणि पाये जोडी भावाची. जोडी भावाची पाहतो आणि गोडी अंतराची घेतो आणि मग तो सोयरा होतो. कोण? विष्णू. पण हा इतका भोळा आहे, साधा सोपा जरी भाव ठेवला तरी जीवाचा उद्धार करतो. एकदा जरी भाव ठेवला तरी उद्धार करतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
भोळा महादेव पाय भोळा भाव, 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 भोळा महादेव पाय भोळा भाव. एक जीव उद्धाराया, भोळा महादेव पाय भोळा भाव, भोळा महादेव पाय भोळा भाव. एक जीव उद्धाराया, एक जीव उद्धाराया, भोळा महादेव आहे भोळा भाव, भोळा महादेव आहे भोळा भाव, भोळा महादेव आहे भोळा भाव, एक तरे जीव उतराया, एक तरे जीव उतराया. भोळा महादेव आहे भोळा भाव, एक तरे जीव उतराया, एक तरे जीव उतराया.
अतिशय भोळा आहे. याची पूजा बी अतिशय सोपी आहे महाराज. इतर देवाची पूजा अवघड आहे, याची पूजा सगळ्यात सोपी. दादा आवाज तरी मला कमी झाला. एक बिल्वदळ,
चंदन,
एक बिल्वदळ, एक पसा पाणी, पूजन तत्वता बहु सोपे. सगळ्यात सोपं काही नाही. बेलपत्रिका तांदूळ दोन्ही आण, थोडं पाणी, अक्षदा आणि एक बेलाचं पान, झाला बाबा खुश. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
इतका भोळा आहे. म्हणून तर सगळ्या संतांनी शिवाचं वर्णन भोळा शब्दामध्ये केलं. कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती. अरे देव आहे, चक्रवर्ती राजा आहे, पण स्वभाव कसा आहे? भोळा आहे. बर, तुकोबाराय म्हणतात त्रिभुवनी उदार भोळा राजा शिवशंकर. तिन्ही भुवनामध्ये उदारत्व शिवाकडे आहे, पण कसा आहे? भोळा आहे. तुकोबाराय म्हणतात शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय.
त्याचे
आणि नामदेव महाराज म्हणतात भोळा महादेव पाये भोळा भाव. तो भाव भोळा पाहतो, एकदा भाव ठेवला तरी जीवाचा उद्धार करतो. मग किती भोळा आहे, थोडा अर्थ वेगळा नका काढू, फक्त मुद्द्यासाठी बोलतो बरं का, समजून घ्या. ऐका, एखादा लई भोळा असला आणि त्याला म्हटलं बाबा एक काम कर ना, 2 गुंठे जमीन आम्हाला मंदिर बांधायचं देऊन टाक. भोळा असला तर देऊन टाकेल. म्हटलं बाबा एक काम कर ना, आम्ही मंदिर बांधतोय, 1 लाख रुपये देणगी हवी. भोळा असला तर देऊन टाकेल. एखाद्याला म्हटलं माझ्याकडे 5 कोटी, पण मूलबाळ काही नाही, तुझा मुलगा मला दत्तक दे, देऊन टाकी. 5 कोटी करता देऊन टाकेल, पण बायको कोणी देतो? माफी मागून बोलतो, अर्थ वेगळा नाही काढायचा. पण हा बाबा इतका भोळा आहे, इतका भोळा आहे, हा रावण पत्नी मागायला गेला तरी देताना विचार केला नाही अभंगाच्या तिसऱ्या चरणात. विठाला विठाला.